बदलापूर शहरातील रस्त्यांची अवस्था सुधारण्याच्या दृष्टीने सकारात्मक पावले उचलली जात आहेत. काल रविवार सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सह्याद्री मंगल कार्यालयासमोरील ब्रिजवर पडलेले खड्डे भरून काढण्यात आले. या कामांसाठी शिवसेना शहर प्रमुख तथा माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अंबरनाथ तालुका प्रमुख बाळाराम कांबरी यांच्या सहकार्याने पुढाकार घेण्यात आला. स्थानिक नागरिकांच्या तक्रारीनंतर या भागातील खड्ड्यांकडे तात्काळ लक्ष देण्यात आले. शहरात सुरू असलेल्या या दुरुस्तीमुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत असून प्रशासनाकडून पुढीलही रस्त्यांची देखभाल आणि दुरुस्ती करण्यात यावी, अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. बदलापूरमधील अनेक रस्त्यांची अवस्था अद्यापही दयनीय असल्याने ही सुरुवात पुढील कामांसाठी आशादायक ठरू शकते.
ऐंशी वर्षांची परंपरा, भक्ती, कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.